नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललो आहे ठाण्याला. Suzuki चे, आता आपली गाडी आहे Suzuki V storm two fifty. तर Suzuki वाल्यांचे आहेत ना इव्हेंट चालू असतात. मग मागच्या महिन्यामध्ये पण एक राईड झाली होती कर्जतला, तिथे फार्म हाऊस वगैरे सगळं त्यांनीच बुक केलं होतं आणि आपल्याला फक्त पाचशे रुपये एंट्री होती. पाचशे रुपयामध्ये तुमचं एक दिवसाचं राहणं, खाणं, जेवण, दुसऱ्या दिवशीचं ब्रेकफास्ट सगळं त्याच्यामध्ये इन्क्लुडेड होतं. तर आजसुद्धा एक इव्हेंट त्यांनी ऑर्गनाईज केलेला आहे, तर तो आहे ठाण्याला. तर आम्ही आत्ता ठाण्याला निघालो आहोत. सकाळी सहा वाजलेले आणि सात वाजल्यापासून तो इव्हेंट चालू होणार आहे, तर एक वाजेपर्यंत असणार आहे. सकाळी सकाळी राईडला निघालो ना की मस्त वाटतं, वातावरण थंड असतं आणि थंड वातावरणात जेवढा जमेल तेवढा जास्तीत जास्त डिस्टन्स कव्हर करायचा प्रयत्न करायचा. रोजचा आपला पेट्रोल पंप आहे पेण खोपोली बायपासचा, तिथे चाललो आहे पेट्रोल भरायला. सूर्य महाराज उगवलेत पण अजून ढगाळ वातावरण असल्यामुळे दिसत नाही आहे. साडेसहा वाजलेले आहेत. आता आपण पळसप्यापर्यंत येऊन पोहोचलोय. Suzuki चा जो राईड कनेक्ट मॅप आहे ना मॅप आहे ना तो किती करेक्ट आहे ते बघा. आता हा three forty meters three twenty meters राहिलेले आहेत आणि ते हा जो सिम्बॉल आहे तो हे सांगतोय की तुम्ही राईट साईडच थांबा. लेफ्ट साईडला डायव्हर डायव्हर्जन आहे, लेफ्ट साईडला रोड आहे, पण तुम्हाला राईट साईडलाच थांबायचं आहे. तर बघा one fifty meter, one forty, one thirty, one ten, जसं जसं कमी होईल ना तसं sixty, thirty, twenty, ten, zero. बघा हा डायव्हर्जन होता आणि त्याने सांगितलं की राईट साईडलाच थांबा. किती ॲक्युरेट आहे. हे बघ निंजा गेली, निंजा गेली, निंजा.
मित्रांनो, त्या साईडला, त्या बाजूला ना पुण्याला जाणारे म्हणजे लोणावळा साईडला जाणारे सगळे रायडर्स दिसतात. कसे आहेत सगळे जे आहेत ते राईडला लोणावळ्याला जातात आणि सगळ्या सुपर बाईक्स दिसतात. आता तिकडे सुद्धा एक निंजा दिसते आपल्याला, versus Ninja versus six fifty. भारी भारी भारी, आपण पण घेऊ कधीतरी यार. आपण जे एन पी टी रोडने चाललोय आता, उलव्यावरून जाणार आहोत आपण. हाच रोड आहे तो अटल सेतूला कनेक्ट होतो. मित्रांनो, तुमच्यापैकी कोण कोण अटल सेतूवर गेलेत ते सांगा कॉमेंटमध्ये. मी अजूनपर्यंत गेलो नाही आहे. आपण आता या जे एन पी टी रोडने चाललोय ना, आपण पनवेल वगैरे काय घेणार नाही, डायरेक्ट आपण बेलापूरला पोहोचणार आहोत. नंतर बेलापूरवरनं आपण पाम बीच रोडने जाणार आहोत ठाण्याला. दोनशे तीस मीटरने आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. तीस वीस झिरो बरोबर एक्झॅक्ट आहे. जे लोक पण व्हीस्टॉमच्या मॅपला नाव आठवतात त्यांनी बघा. फक्त काय आपल्याला जे गुगल मॅपवरती जसा मॅप दिसतोय तसा नाही दिसत आहे, पण जे पॉईंट्स आहेत ते बरोबर सांगतोय. उजव्या बाजूला बघतोय आपण आपल्या नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टचं काम चालू आहे आणि हा रोड आता तुम्हाला एवढा खाली दिसतोय. एअरपोर्ट बनल्यानंतर हा रोड एवढा खाली दिसणार नाही आहे. हो हो, भारताचा झेंडा, जय हिंद. आणि नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर हा एवढा मोठा झेंडा आहे, तो कोणी कोणी बघितला मित्रांनो कमेंटमध्ये सांगा नक्की. vstorm भरपूर लोक आहेत, आता करायचं काय समजत नाही. तिकडे आहे ना मित्रांनो. आता आपण राईड करून बघूया. गिअर आहे, फुल रेव पण नाही केलं मी.
एक ना वीडियो ले रहे हैं, quick video. Three two one go.
हो भाई, हो भाई, एवढी ऑफरोडिंग कधी केली नाही आहे बाय बादशाह. ओ ओ भाई, sharp turns, sharp turns, sharp turns, स्पीडमध्ये पण शार्प टर्न्स आहेत. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स आहे आणि एकदम भारी वाटतंय ऑफ रोडिंग. ओ भाई.
कसं वाटलं?
तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी राईड तर कंप्लीट झालेली आहे आणि ऑफ रोडिंग एक्सपिरियन्स होता, चांगला होता. बघूया अजून काय काय आहे ते. एक वाजेपर्यंतचा हे आहे.
परत जायचंय ह्याला.
सगळ्यांनी हे चालवून चालवून आहे ना हे करून टाकलं. हा खूप मोठा आहे. सेकंड गिअरला पण ह्याच्यावर चढते गाडी, विचार करा. आता पण मी सेकंड गिअरलाच आहे. फ्रीडम आहे, फुल फ्रीडम आहे. गाडी कशी चालवायची कशी चालवायची म्हणजे सेफलीच चालवायची, बट ऑफ रोडिंग चालवू शकता हो. आपण कसं स्वतःची गाडीच असली की कसं जरा एक नंबर हँडल स्ट्रेट ठेवायचं फक्त, बाकी काय नाही. भारी वाटते हा इव्हेंट. आता मी एवढे दिवस चालवतो गाडी म्हणून काय वाटत नाही, हँडलिंग कशी करायची ते आयडिया आहे. घरामध्ये पूर्ण हेल्मेटमध्ये. ही इथे एक bike आहे पूर्ण सजवलेली आहे, जुनी असेल, जास्त दिवस झाले असेल. रायगड बायकर्स फेस्टिवल. जाऊया आपण आता. बोललो थोडा काय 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 बऱ्याच लोकांनी काय काय मॉडिफिकेशन पण केलं. मी पण आता मॅप टाकलेला आहे. तर आता ठाण्यातनं निघालो, आता मला परत कामाला जायचं आहे यार, जॉबला जायचं आहे, सुट्टी नाही आहे सांगतात. आणि माझ्या पुढे हायाबुसा चालू आहे, हायाबुसा. हे बघा कशी आहे bike.
समोर आपल्याला दिसतोय तो म्हणजे भारताचा आपला झेंडा, एक नंबर. नवी मुंबई महानगरपालिकेच्या बाहेर लावलेला आहे झेंडा. भारत माता की जय.